ग्रामपंचायतीला अवताडे गटाचा एक उमेदवार असावा म्हणून आम्ही बिनविरोध सीट त्या ठिकाणी आम्ही काढलं गेलं आणि ग्रामपंचायत व्यवस्थित काम करते, परंतु सरपंचाला एवढ्या अडचणी निर्माण करते ती लोक, त्याच्यामुळं विकास खुटला होता. पण आमदारच्या रूपानं जो विकास झाला तो ग्रामपंचायतीचा विकास झाला, या ठिकाणी मला मान्य करावं लागेल. आणि निश्चितच दादा एवढं सहकार्य करते, तिथं जेवत असेल तर हात जोर येते, दिवस स्वतःची गाडी स्वतः ड्रायव्हर असून पोलीस स्टेशनला असू द्या, प्रांत ऑफिसला असू द्या, तहसील कचेरीला असू द्या, एखादं काय झालं म्हणलं की दादाला जर निरोप पोचला, दादामुळं आमदार साहेबामुळं दादाला प्रांत ऑफिस असो, तहसील कचेरी असो, पहिल्यांदा त्या ठिकाणी DYSP असू द्या, या दादा म्हणते, कारण समाधान दादाचा त्या ठिकाणी अगोदर फोन गेलेला असतो, त्यामुळे दादाला त्या ठिकाणी इतकं प्राधान्य दिलं जातं. आणि आमची सगळी जी कामं आहेत या 22 गावामध्ये आणि काशी गावामध्ये दादाला नेतृत्वाला मानणारी लोक आहेत, त्यामुळं भविष्य.